तुझ्या मनात तुझ्या ध्याना तुझ्या डोक्यात तुझ्या डोक्या घरा, तुझ्या घरात तुझ्या दारात काय चाललंय तुझ्या गल्ली तुझ्या गावात तुझ्या जिल्ह्यात तुझ्या देशात अरे देशात काय चाललंय चोरी चपाटी लांडी लबाडी बनवा बनवी फेकाफेकी जुमल्याची गोळी बोलाची कडी आणि बोलाचा भात कशाला करतोय गॅरंटीची बात ह काय चाललंय उचल त्याला उचल ह्याला तोड त्याला फोड पक्ष पळव चिन्ह पळव पळू तर सुरत करव वॉशिंग <laughs> मशीन मध्ये तू धुऊन का क्लीन चिट गद्दारांना देऊन टाक खाली लाचारांना गाडून टाक लोकशाही मारून टाक काय चाललंय अरे चाललंय तरी काय छप्पर नाही हाताला काम नाही घामाला दाम नाही नोकरीचा पत्ता नाही नळाला पाणी नाही बँकेत अजूनही पंधरा काय चाललंय काय चाललंय काय चाललंय अरे चाललंय तरी काय बॉन्ड विकले रस्ते विकले विकले गल्ली बोर्ड जमिनी विकल्या पोर्ट विकले विकले विमानतळ टोल भरा कर भरा निमूटपणे सहन करा उद्योग पळवले अरे धंदे पळवले कुठे नेऊन ठेव मी माझ माझ्यासाठी सगळी दोस्तांसाठी खाऊन खाऊन मागत बोके पन्नास ओके एकदम ओके ओके नॉट ओके सावित्रीची लेख तू सह्याद्रीचा चावा तू शक्ती तुझी विशाल हाती तुझ्या